गांजा दारू विक्रेते यांना हाताशी धरून अकलूज नगर परिषदेवरती पॅनल उभा केलंय. हे जर निवडून आले तर भविष्यात अकलूजमध्ये खुलेआम ड्रग्ज हे विकले जातील. तर आमच्या पतसंस्था बुडण्याच्या अगोदर आमच्या विरोधकांच्या पतसंस्था बुडाल्या हे लपवून ठेवतात. पाटील वस्तीच्या पुलाचं काम माने यांच्यामुळेच रखडलंय. त्यांचा त्रास अख्ख्या तालुक्याला होत आहे आणि हे लोक चालले शहराचा विकास करायला. अकलूज माळशिरस तालुक्यामधील मी कोणतीही किंमत मोजायला तयार आहे. मला जेलमध्ये टाकण्याची धमकी दिली जाते, पण मी अकलूजकरांसाठी जेल भोगण्यासाठी तयार असल्याचं सांगत खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी माजी आमदार राम सातपुते आणि पालकमंत्री गोरे यांचं व्हिडिओ स्क्रीनवरती दाखवत पोलखोल केले. अकलूज नगर परिषद निवडणुकीमधील राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांसाठी घेण्यात आलेल्या जाहीर सभेत खासदार मोहिते पाटील बोलत होते. यावेळी मेहबूब शेख, ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील, जयसिंह मोहिते पाटील, मदनसिंह मोहिते पाटील, वसंत नाना देशमुख, किशोरसिंह माने पाटील, नंदिनीदेवी मोहिते पाटील, शीतलदेवी मोहिते पाटील, स्वरूपाराणी मोहिते पाटील, शिवतेज सिंह मोहिते पाटील, सयाजीराजे मोहिते पाटील, नामदेव वाघमारे, दत्ता पवार, सयाजीराजे शिंदे हे उपस्थित होते. खासदार मोहिते पाटील म्हणाले, राज्यामधील सत्तेच्या जोरावर भ्रष्ट अधिकाऱ्यांना माळशिरस तालुक्यात आणून त्यांनी केलेल्या भ्रष्टाचारातील हप्ते यांना खायचे आहेत. हे लोक आमच्या सहकारी संस्था बुडाल्या म्हणून छाती बडून घेत आहेत. पालकमंत्री गोरे हे गेली सोळा वर्ष माण खटावचे आमदार आहेत. त्यांनी त्यांच्या भागात एकतरी सहकारी संस्था काढून लोकांच्या हाताला काम दिलं का ते सांगावं. नगर परिषद विरोधात गेली तर तुमच्या नगर परिषदेला निधी मिळू देणार नसल्याची धमकी हे लोक देत आहेत. आम्हीही मोहिते पाटील आहोत. कोणाच्या घशात कसा हात घालून निधी कसा खेचून आणायचा हे आम्हाला चांगलंच माहीत असल्याचं ते म्हणालेत. सध्या नगर परिषदेचं कर हे मोठ्या शहरांच्या शेजारील नगरपालिकांच्या सरासरी दरावर आधारित आहेत. हे दर आपल्यासारख्या छोट्या नगर परिषदांना परवडणारे नाही. ते कमी करून घेण्यासाठी आम्ही नगर परिषदेचा ठराव करू. त्यासाठी आमदार जानकर, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील विधानसभेत आवाज उठवतील. अकलूजमधील व्यापाऱ्यांवरती कोणतीही करवाढ होणार नाही. महिलांच्या हाताला काम मिळावं म्हणून गावात इलेक्ट्रिक रिक्षा सुरू करू. पुढच्या निवडणुकीच्या अगोदर सर्व प्लॉटधारकांना पक्की घरं बांधून दिली जाणार आहेत. कचऱ्याची अशी विल्हेवाट लावू की अकलूज हे देशातील सर्वात सुंदर शहर बनलं पाहिजे, असं आश्वासन मोहिते पाटील यांनी दिले. मेहबूब शेख यांनी पालकमंत्री गोरे यांच्यावरती जोरदार टीका केली आहे. यावेळी जयसिंह मोहिते पाटील व विजयसिंह मोहिते पाटील यांनी मतदारांना तुतारी आणि मशाल या चिन्हांसमोरील बटन दाबून उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहनही केलं.